देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सामाजिक आपला माणूस सुनील गायकवाड यांच्या पाठपुराव्यामुळे नगरपंचायत प्रशासनाची अभिवादन सोहळ्याची परंपरा. मायभूमीच्या मुक्तीसाठी रक्त सांडिले ज्यांनी, युगायुगातून ठरेल त्यांची प्रेरक अमर ज्यांची कहाणी, अशी हुतात्मा बहिर्जी शिंदे यांची ओळख सेलू शहरातील ऐतिहासिक घडी टावर करून देत आहे. सामाजिक कार्यकर्ता आपला माणूस सुनील गायकवाड यांच्या पाठपुराव्यामुळे मागील 7 वर्षापासून मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी येथे नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने आयोजन केले जाते. सेलू शहर हे मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्यातील मुख्य केंद्र होते, म्हणून घडी टावरचा ऐतिहासिक मनोरा हा मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्यातील तत्कालीन नगराध्यक्ष स्वातंत्र्य सेनानी विनायकराव चारठाणकर यांनी 1965मध्ये उभारला. मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्यातील क्रांतिकारक हुतात्मा बहिर्जी शिंदे यांचा बलिदानप्रती कृतज्ञता म्हणून घडी टॉवरमध्ये हुतात्मा बहिर्जी शिंदे यांचा अर्धाकृती पुतळा तत्कालीन नगराध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव खारकर यांच्या संकल्पनेतून 1978 साली बसवण्यात आला. परंतु क्रांतिकारी परिवर्तन करून हुतात्मा पत्करलेल्या क्रांतिपुरुषांच्या या कार्याकडे दुर्लक्ष होत गेले. या पुतळ्याबरोबरच ऐतिहासिक घडी टॉवरची पडझड सुरू झाली. तेथे रंगरंगोटी व सुशोभीकरण झाले पाहिजे या मागणीसाठी या दुर्लक्षित हुतात्मा बहिर्जी शिंदे नायक यांच्या बलिदानाची माहिती सामाजिक कार्यकर्ता अर्थात आपला माणूस म्हणून परिचित असलेले सुनील गुलाबराव गायकवाड यांनी 9 वर्षापूर्वी संकलित करून याबाबत आवाज उठवला. एवढेच नव्हे तर स्वाक्षरी मोहीम, धरणे आंदोलन, बेमुदत उपोषण हे देखील केले. त्या अखेर त्यांच्या उपोषणाची दखल नगर परिषद व उपजिल्हा अधिकारी कार्यालय यांनी घ्यावी लागली व हुतात्मा बहिर्जी शिंदे यांच्या अर्धाकृती पुतळ्यास ऐतिहासिक घडी टॉवरची रंगरंगोटी व शुभशीकरण करण्यात आले. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी नगरपंचायत प्रशासन व उपजिल्हा कार्यालय यांच्या वतीने अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात येत असून ही परंपरा आपला माणूस सुनील गायकवाड यांच्या आंदोलनाचे अयश म्हणावे लागेल. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.